नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या कापसाची काय स्थिती चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे वीस क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे पाच हजार नऊशे रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे सहा हजार रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेले बारा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल. आवक आलेले दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेला आहे सात हजार शंभर रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेले सहाशे क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेला आहे सहा हजार पाचशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू बाजारभाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण त्यांना पण सध्या बाजाराची काय स्थिती चालू आहे ही कळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.